चांदण्याची छाया, कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया. या हृदयस्पर्शी ओळींप्रमाणेच भीमरायाप्रती कृतज्ञता आणि आदर व्यक्त करण्यासाठी सोलापूर शहरात महापरिनिर्वाण दिनानिमित्त जनसागर उसळला. यामध्ये विविध संस्थांनी भीम अनुयायांसाठी वेगवेगळे उपक्रमांचे आयोजन केले होते. त्यामध्ये बाबासाहेब यांना अभिवादन करत ब्लड फॉर बाबासाहेब असे एका अनोख्या संकल्पनेतून परिवर्तन समूह बहुउद्देशीय संस्था व छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर आणि HDFC bank यांच्या संयुक्त विद्यमाने या उपक्रमाचे आयोजन केले होते. हे रक्तदान हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूरच्या प्रांगणात पार पडले. रक्तदानाचे महत्त्व सांगताना आयोजक
सदस्य. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त परिवर्तन समूह संस्था तथा छत्रपती शिवाजी महाराज सर्व रुग्णालय आणि HDFC bank यांच्या संयुक्त विद्यमाने आज हे भव्य रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. गेल्या 4 वर्षापासून सातत्याने हा रक्तदान शिबिराचं पुण्याचं काम या संस्थेमार्फत होत आहे. माझी तमाम सोलापूरच्या आणि भारताच्या नागरिकांना एक विनंती आहे की तुम्ही शासकीय शासन मान्यता प्राप्त रक्तपेढ्यांमध्येच रक्तदान करावे आणि कुठल्याही भूलथापाला बळी न पडता किंवा गिफ्टच्या आहारी न जाता स्वेच्छेने रक्तदान करावे. तुमचं एक रक्त थॅलेसेमिया रुग्णांना मदत करेल. तुमचं एक रक्तदान जे काही अपघातामध्ये जखमी झालेले रुग्ण आहेत त्यांची मदत करेल आणि तुमचं एक रक्तदान जी गरोदर माता आहे ते गरोदर मातेंना देखील रक्तदानाची प्रसूती दरम्यान फार गरज असते, त्यांची मदत करेल. अशा विविध कारणाने तुमचं एक रक्तदान 3 आयुष्याचं एक भलं करतं, 3 लोकांचं आयुष्य वाचवतं. माझी तमाम भारतीय नागरिकांना विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने रक्तदान स्वेच्छेने करावं. कुठल्याही भूलथापाला बळी न पडता मॉनिटरी असेल, गिफ्ट स्वरूपाचे असेल, अशा पद्धतीला कुठल्याही आणि राजकीय दबावाखाली कुठल्याही पद्धतीनं रक्तदान करू नये, स्वेच्छेने करावं. आणि आजचा जो कार्यक्रम आहे, उपक्रम, ते 20 देशामध्ये आणि 20 राज्यांमध्ये संयुक्तरित्या ब्लड फॉर बाबासाहेब हॅशटॅग या माध्यमातून हे सध्या सुरू आहे. मी परिवर्तन सामूहिक संस्थेला त्यांच्या या उत्कृष्ट कामाबद्दल शुभेच्छा देतो. धन्यवाद.